श्री स्वामी समर्थ. आज बनवूया फ्लावर गोबीची भाजी. तर फ्लावर गोबीची भाजी करण्यासाठी मी कांदा, कोथिंबीर, अद्रक लसणाची पेस्ट, फ्लावर आणि बटाटे बारीक चिरून घेतलेले आहे. इथे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले आहे. आता याच्यामध्ये आपण जिरे आणि मोहरी टाकून घेऊया. जिरे मोहरी बघा तुम्ही छान तडतडले आहे. याच्यामध्ये मी आता लसूण टाकलेला आहे. आता हे छान परतले की आपल्याला त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. तर हे बघा मी कांदा टाकून घेतला. आता याला छान लाल रंग येईपर्यंत आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता आता मी कांदा टाकून घेतलेला आहे आणि याला गुलाबी रंग येईपर्यंत छान व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आपल्याला. म्हणजे दाताखाली कांदा टसटस लागत नाही, त्याच्यामुळे छान परतून घ्यायचा आहे. एक 2 ते 5 मिनटं लागतं आपल्याला कांदा परतायला, पण व्यवस्थित गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. तर आता आपला कांदा परतत आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण याच्यामध्ये 1 चमचा हळद, लाल मिरची पावडर आणि आपला घरगुती मसाला टाकणार आहे. तर आता मी सर्व मसाले टाकून घेतलेले आहे आणि आता याला मस्त मिक्स करून घेणार आहे. आणि हे मिक्स झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये आपण चिरलेले बारीक बटाटे आणि फ्लावर टाकून घ्यायची आहे. तर आता याच्यामध्ये मी बटाटे आणि फ्लावर टाकून घेतलेले आहे. ही भाजी मी फक्त तेलामध्ये फ्राय करणार आहे आणि तेलामध्ये फ्राय केल्यामुळे ही एकदम खायला छान लागते. तर आता अशा प्रकारे आपल्याला याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर आणि मीठ टाकून घेणार आहोत. तर आता याला मी परत एकदा व्यवस्थित परतून घेते. तर हे बघा अशा प्रकारे मी आता याला व्यवस्थित परतून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकून याला आपल्याला झाकून ठेवायचं आहे.
तर आता याच्यामध्ये मी कोथिंबीर पण टाकून घेतलेली आहे आणि कोथिंबीर पण टाकल्यानंतर एकदा परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला एक 5 ते 7 मिनटं याच्यावर झाकण ठेवायचं आहे. ही भाजी वाफेवरच तयार होते, त्यामुळे खायला एकदम खमंग आणि मस्त लागते आणि खूप कमी वेळातही ही भाजी होते. टिफिनसाठी एकदम व्यवस्थित ही भाजी आहे. तर आता आपण याला झाकून ठेवूया. एक 5 ते 7 मिनटं आपण याला झाकून ठेवूया. तर आता बघा, तुम्ही बघू शकता भाजी किती छान झालेली आहे. कमी तेलात आणि बिन पाण्याची एकदम मस्त भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि एकदा अशा प्रकारे तुम्ही पण भाजी बनवून बघा. टिफिनसाठी एकदम छान भाजी आहे, साधी आणि सोपी. Thank you.